Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
श्रीशैल गायकवाड यांचे रिपब्लिकन सेनेमध्ये जाहीर प्रवेश. कामगार नेते व सोलापूर जिल्ह्याचे धडाडीचे नेते श्रीशैल गायकवाड यांचा मुंबई येथे रिपब्लिकन सेना या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला असून यावेळी रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी रिपब्लिकन सेनेचे युवा नेतृत्व युवराज आमिर आंबेडकर व रिपब्लिकन सेनेचे प्रदेश सचिव विनोद काळे, सोलापूर जिल्ह्याचे प्रभारी व महाराष्ट्र राज्याचे नेते सिद्धार्थ कांबळे यांची उपस्थिती होती. यावेळी यांच्यासह निष्ठावंत कार्यकर्त्यांना देखील यावेळी पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आगामी येणाऱ्या काळामध्ये सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदराज आंबेडकर व शिंदे गटाचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थित संयुक्त मेळावा घेण्यात येईल असा विश्वास देखील यावेळी श्रीशैल गायकवाड यांनी घोषणा केली.